मोहरे हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या चौथ्या बॅचमधील सातवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी या मेळाव्यात उत्साहाने सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला प्राचार्या सौ लतिका मोहिते, सेवानिवृत्त शिक्षक आर एस पाटील आणि व जे एन पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सकाळी माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांवर पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत केले. त्यानंतर प्रत्येकाने आपली ओळख करून देत शालेय जीवनातील गमतीदार आणि आठवणींनी भारावलेले क्षण पुन्हा अनुभवले. शाळेतील शिस्त, खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम आणि दिलेल्या शिक्षेतील शिकवण या सर्व आठवणींनी मेळाव्याचं वातावरण रंगून गेले. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की आयुष्यातील यशामागे शाळेतील शिक्षणाची शिदोरीच महत्त्वाची ठरली आहे. मेळाव्यात गाणे, नृत्य आणि स्नेहभोजनाचा सर्वांनी आनंद घेतला. राजकारण, उद्योग, शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले माजी विद्यार्थीही खास या मेळाव्यासाठी बाहेरगावाहून आले होते. या मेळाव्याच्या आयोजनात रमेश पोद्दार, सचिन रोकडे, दिलीप जगताप, विजय कुंभार आणि सारिका खवरे यांच्यासह सर्व माजी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला. रितेश्री मोहिते यांनी स्वागत केले, प्रमोद डोंगर यांनी सूत्रसंचालन केले, तर डॉक्टर दात्या झेंडे यांनी आभार मानले.
मला बोलवलं, मला मानलं तर सर्वांनाच बोलवा. चुका होतात, काय होतं किस्सा मगाचा शैलाबा गोडीचा सांगितला असेल वगैरे वगैरे होते. काय कौतुक तुमच्याकडून केलं गेलं, लक्षात घ्या. याबद्दल परत एकदा तुमच्या सर्वांचं धन्यवाद. तरी सुद्धा काही चुका.
JTV Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी श्रीकांत कुंभार.